डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे आणि परळीतल्या प्रत्येक नगरामधल्या प्रत्येक कॉलनीमधल्या जयंत्या ज्या आहेत ते मिरवणुका ज्या आहेत ते लक्षवेधी ठरतात. आत्ता मी पंचशील नगरमध्ये आहे आणि पंचशील नगरमध्ये बरेच माझ्यासोबत महिला आहेत या ठिकाणच्या. हे सकाळपासूनचे कसे कसे कार्यक्रम पार पडले?
सकाळपासून का प्रथम नमोबुद्धा जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त <clears throat> तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज सकाळपासून <clears throat> प्रथम झेंडावंदन झालं. त्याच्यानंतर आम्ही म्हणजे महिलांनी लहान मुलांचे आणि महिलांचे खेळ घेतले होते आणि त्या खेळामध्ये पहिला दुसरा नंबर ज्यांचा आला ते बक्षीस वितरण TP Munde sir यांच्या हाताने केलेले आहे. त्याच्यानंतर भाषणं झाले, म्हणजे बक्षीस वितरण झाले, पुन्हा भाषणं झाले. भाषणं झाल्यानंतर भोजनाचा कार्यक्रम झाला आणि आता लगेच.
किती किती महिन्यापासूनची उत्सुकता होती या जयंतीची?
खूप वर्षापासून आम्ही याचं साजरी करतो आणि दरवर्षी पण आमची खूप चांगली जयंती होती. भांडणं होत नाहीत, काय नाही. सगळे गल्लीमधले सहकार्य करतात, सगळे महिला पण, पुरुष पण आणि मुलं पण. खूप छान जयंती काढतो आम्ही.
किती इथल्या स्थानिक नागरिकांचा किती जणांचा स्वयंपाक वगैरे बनवला होता?
आम्ही आता कमीत कमी 700-800 लोक स्वयंपाक केला होता आणि दरवर्षी आमचा हे स्वयंपाक हे असते, जेवण असते आणि आनंदात साजरी करतात आम्ही.
बाकी मिरवणुकीचं नियोजन वगैरे कसं चालू?
मिरवणुकीचं नियोजन आता 6 वाजल्यापासून मिरवणूक चालू होईल. मिरवणूक छत्रपती शिवाजी चौकातून रेल्वे स्टेशन मार्ग आणि टावरकडे जाईल आणि व्यवस्थित.
त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त वगैरे दिला जातो तुम्हाला?
दिला जातो ना. दोन पोलीस असतात.
बाकी खरं तर स्वयंसेवक म्हणून ज्यावेळेस मिरवणूक निघते कशी काळजी घ्यावी लागते प्रमुख तुमच्या समितीवरल्या कमिटीवरल्या लोकांना?
काळजी तर अनेक घ्यावं लागते. समजा लहान लहान मुले असते, ते स्त्रिया असतात, जास्त प्रमाणावर आमच्या इथे लेडीजच असतात, त्याच्यामुळं काळजी घ्यावं लागते. तरी आम्ही काय करतात, आमच्याकडे एक टीम आहे 10-15 जणांची, ते पूर्ण लेडीजची काळजी वगैरे घेतात. कारण की लेडीज कसं एक वर्ष घरात बसून सगळ्या संस्था केल्या असते, पण आज खुलेआम एन्जॉय करायला असते, कारण की त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप हे महत्त्व आहे.
ताई, खरं पाहिलं तर महिला ज्यावेळेस तुम्ही महिलांच्या काही स्वयंसेवक म्हणून टीम तयार होतात महिलांच्या ह्याच्यासाठी काळजीसाठी वगैरे?
काळजीसाठी आम्ही सगळेजण सोबतच असतो आणि जेवढे की जितक्या महिला सुरक्षित राहतात तितकं आम्ही हे करतो. मुली पण असतात, डान्स करतात, हे करतात. एकच वर्षातून एकच दिवस एन्जॉय करायला भेटतो, त्याच्यामुळं आम्ही महिला पण असतात, मुलं पण असतात.
खरं तर प्रति दरवर्षी जयंती साजरी होती, मात्र 2025 मधली जयंती काय वेगळं आहे यावर्षी?
खूप वेगळी आहे.
सगळ्या जगातच एकदम प्रसिद्धच झालेलं हे आणि हा उत्साह झालेला आहे. आणि एक विशेष म्हणजे जो चंद्रापसला जे तारा आहे त्याला हे केलेलं आहे, काय म्हणतात, नाव दिलेलं आहे. त्याच्यामुळं तर ही जयंती एकदम खास म्हणजे खासच आहे.
धन्यवाद. परळीतली प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती जी आहेत नगरामधली, कॉलनीमधली, हे लक्षवेधी असते आणि आता लागलीच पूर्ण या मिरवणुकीला जे आहे ते पूर्ण हे तयारी करत असल्याचं नागरिक पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स परळीमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, बीड, परळी.